तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील सकाळपासून प्रयत्न करताय, डाएट देखील करत आहात आणि त्यासोबतच दररोज 30-30 मिनिटं चालायला जाताय, व्यायाम देखील करत आहात, तरी देखील पोटाची चरबी काही हलत नाहीये, पोटाची चरबी काही कमी होत नाहीये. हो ना? कोणतेही कपडे घातले तरी सगळ्यात पहिल्यांदा पोट लपवावं लागतंय आणि आवडीचे कपडे तर घालायचं तुम्ही केव्हाच बंद केलेलं आहे. आणि कोणतेही कपडे घातले, साडी घातली, आवडतीचा ड्रेस घातला, वन पीस घातला तर सगळ्यात आधी काय दिसतंय, तर सगळ्यात आधी दिसतंय पोट, पोटाची वाढलेली चरबी, आपली ढेरी. म्हणून काय तर ज्या कपड्यामध्ये पोट दिसत नाहीये असेच कपडे आता तुम्ही घालायला सुरुवात केलेली आहे. बरोबर आहे ना? मनासारखा रिझल्ट काही मिळत नाहीये. सगळं ट्राय करून झालं, सगळे प्रयत्न करून झाले, पण मनासारखा रिझल्ट पोटाची चरबी कमी करण्यासाठी काही मिळत नाहीये. म्हणूनच माझ्या सगळ्या त्या मैत्रिणींसाठी जे पोटाच्या वाढलेल्या चरबीमुळे परेशान आहेत त्यांच्यासाठीच हा video मी खास तयार केलेला आहे. महिलांसाठी पोट कमी करण्यासाठी रात्रीचं रुटीन कसं असावं, रात्रीच्या आहारात काय घ्यावं ते सगळं मी सांगणार आहे. खरं सांगू का, पोट कमी करण्याचा सगळ्यात मोठा जो वेळ असतो तो असतो रात्रीचा. रात्री तुम्ही काय खाता, किती वाजता खाता आणि झोपण्याच्या आधी तुमच्या काय सवयी आहेत, झोपण्याच्या आधी तुम्ही काय करता रात्री, याच्यावरती ठरतं तुमच्या पोटाची चरबी वाढणार की तुमचं बेली फॅट अगदी फ्लॅट होणार. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अगदी महत्त्वपूर्ण माहिती मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर या सवयी महिनाभर फॉलो करून तुम्ही देखील महिनाभरामध्ये तुमची पोटाची चरबी पूर्ण गायब करू शकणार आहात. तुमची बेली फॅट अगदी फ्लॅट होणार आहे. मग तुम्हाला पण जर फ्लॅट बेली हवी असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला एंडपर्यंत पाहावा लागणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या सगळ्या महिला मैत्रिणींसाठी खास असं बेली फॅट कमी करण्यासाठीचं नाईट रुटीन शेअर करणार आहे. जिम नाही, हेवी एक्सरसाइज नाही, काहीच नाही करण्याची गरज, पण तरी देखील हळूहळू तुमच्या बेली फॅटवरची सगळी चरबी कमी व्हायला सुरुवात होणार आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. आपला सगळ्यात पहिला पॉइंट आहे तो म्हणजे फ्लॅट बेलीसाठी नाईट रुटीन सगळ्यात महत्त्वाची का? कारण रात्री आपलं शरीर जे आहे ते रिपेअर मोडमध्ये असतं. त्यामुळे रात्रीच्या वेळी जर योग्य सवयी, योग्य आहार घेतला तर आपली फॅट बर्निंगची जी प्रोसेस आहे ती जलद होते. फॅट बर्निंगचा मोड आपल्या बॉडीमध्ये ऑन होतो. या उलट जर आपण चुकीच्या सवयी लावल्या, चुकीचं अन्न ग्रहण केलं, चुकीच्या वेळी खाल्लं तर या उलट काय होतं, आपली चरबी साठते, फॅट बर्निंगची प्रोसेस जी आहे ती स्टॉप होते आणि मग आपल्या पोटाभोवती चरबी साठते, पोटाचा घेर वाढतो. म्हणूनच चुकीची रात्रीची सवय is equal to belly fat storage. त्यामुळे हे कारण तुम्हाला लक्षात ठेवायचे आणि आता काय काय फॉलो करायचं हे तर पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. Section number 2, perfect dinner timing आणि प्लेट. म्हणजे डिनर टायमिंग काय असावं आणि प्लेटमध्ये आपण रात्रीच्या जेवणामध्ये काय काय घ्यावं. फ्लॅट बेलीसाठी सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आहे तो म्हणजे हलकं जेवण आणि लवकर जेवण. हलकं खायचंय, वेळेवर खायचंय. वेळ कोणती असावी तर 7 ते 8 वाजेपर्यंत रात्रीचा डिनर तुम्हाला उरकायचाच आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ अजिबात घालवायचा नाही. हलकं जेवणामध्ये तुम्ही काय खाऊ शकता, एक भाकरी कोणतीही, ज्वारीची, बाजरीची, नाचणीची, त्याच्यासोबत एक वाटी भाजी, बस एवढाच आहार तुम्ही घ्यायचा आहे 7 ते 8च्या दरम्यान. भाकरी पचायला थोडीशी उशिरा पचते पण फायबर खूप असतात, त्यामुळे फॅट स्टोरेज होणार नाही, डायजेशन चांगलं होतं आणि त्याच्यामध्ये कॅलरीज देखील चपातीच्या तुलनेमध्ये कमी असतात. हे झालं. याच्या उलट दुसरा ऑप्शन जर तुम्हाला द्यायचा झाला तर नेहमीप्रमाणे तुम्ही सूप वगैरे घेऊ शकता, तुम्ही सूप प्लस सॅलड घेऊ शकता, पनीर किंवा टोफू आणि प्लस त्याच्यामध्ये सॅलड ॲड करून ते तुम्ही घेऊ शकता. पनीर टोफू तुम्ही दोन्हीतलं काहीही वापरा, 100-100 ग्रॅम तुम्ही ते वापरू शकता. किंवा तुम्ही 4 उकडलेली अंडी देखील खाऊ शकता, 2 पांढरा भाग आणि 2 मधला पिवळा भाग खाल्ला तरी चालेल. बस एवढं, 4 किंवा 3 तुमच्या भुकेनुसार तुम्ही एग्ज खाऊ शकता. त्याच्यासोबत बाकी काहीच खाण्याची गरज नाही. किंवा सरळ त्या एगचं देखील तुम्ही सॅलड तयार करू शकता आणि इतकंच तुम्हाला रात्री पुरेसं आहे, कारण या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रोटीन मिळतं आणि प्रोटीन हे तुम्हाला फॅट बर्निंगला खूप जास्त चांगली मदत करतात. म्हणून रात्रीच्या आहारामध्ये, सकाळच्या आहारामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये प्रोटीन, फायबर असलंच पाहिजे, हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला आता रात्रीच्या जेवणामध्ये मग टाळायचं काय, तर तुम्हाला भात टाळायचा आहे, तळलेलं अन्न टाळायचे, गोड पदार्थ टाळायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला रात्री लेट नाईट स्नॅकिंग जे आपण करतो, रात्रीमध्येच भूक लागते 9-10 वाजता, तर ते खाणं तुम्हाला टाळायचं आहे, तर तुमची बेली फॅट बिलकुल वाढणार नाही. आता आपला सेक्शन 3, जेवणानंतरची 10 मिनिटांची सवय. आता जेवणानंतर लगेच झोपणं किंवा बसणं आपल्याला टाळायचंय. जेवणानंतर लगेच झोपणं किंवा बसणं म्हणजे डायरेक्ट पोटाची चरबी वाढवण्याला आपण आमंत्रण देत असतो. त्यामुळे आपल्या बायकांना तर काम असतंच, तर त्या कामानंतर आपल्याला काय करायचंय, 10 ते 15 मिनिट तुम्हाला हलकासा वॉक घ्यायचा आहे. तो वॉक तुम्ही बाहेर जाऊन घ्या किंवा घरात घेतला तरी देखील घरातला वॉक देखील पुरेसा आहे. याच्यामुळे काय होणार आहे, तुमचं डायजेशन चांगलं होणार आहे, तुमच्या बॉडीमध्ये ब्लॉटिंग वगैरे होणार नाही आणि त्यासोबतच हे वॉक घेतल्यामुळे काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये होणारं फॅट स्टोरेज जे आहे ते थांबतं आणि तुमच्या पोटाभोवती चरबी बिलकुल साठत नाही. त्यामुळे दररोज तुम्हाला सकाळचं जेवण असेल, दुपारच्या जेवणानंतर किंवा रात्रीच्या जेवणानंतर 10 ते 15 मिनिटाचा वॉक तुम्ही घेतलाच पाहिजे, शतपावली तुम्ही केलीच पाहिजे. त्याच्यामुळे आपलं फॅट स्टोरेज थांबणार आहे आणि फॅट बर्निंगची प्रोसेस ॲक्टिव्ह होणार आहे. आता आपला सेक्शन 4, झोपण्याआधी काय घ्यायचं? आता जेवणानंतर आपल्याला भूक लागते कधी-कधी, तर भूक लागल्यानंतर आपण शक्यतो काहीही स्नॅक्स वगैरे घेणं हेल्दी असो किंवा अनहेल्दी टाळायचं आहे. पण तुम्ही लिक्विड फॉर्ममधल्या गोष्टी जर घेतल्या तर त्या तुम्हाला लवकर पचतात देखील. तर इथे तुम्ही सरळ कोमट पाण्याचा एक ग्लास प्यायचा आहे झोपायच्या आधी, जर तुम्हाला भूक लागू नये म्हणून देखील, आणि भूक लागलीच तर काय तुम्हाला मी सांगतेच. किंवा त्याच्याऐवजी तुम्ही जिरा पाणी देखील पिऊ शकता. हे तुमचं डायजेशन चांगलं करतं आणि फॅट बर्निंग तुमची फास्ट करायला तुम्हाला मदत करतं. किंवा खूपच भूक लागली असेल तर तुम्ही एक ग्लास लो फॅट दूध पिऊ शकता, त्याच्यामध्ये हळद घालून प्या आणि मस्तपैकी ते टर्मरिक मिल्क तुम्ही घेऊ शकता. पण तुम्हाला त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची साखर, गोड काहीच ॲड करायचं नाहीये. बस एवढंच तुम्ही घेऊ शकता. चहा, कॉफी किंवा आणखीन काही अशा गोष्टी खायच्या नाहीयेत. गोड तर बिलकुलच काही खायचं नाहीये. तुम्ही इथे दालचिनीचं पाणी देखील पिऊ शकता. तुमची क्रेविंग्स कमी करण्यासाठी हे पाणी खूप तुम्हाला हेल्पफुल ठरतं. आणि तुमची शुगर क्रेविंग असेल किंवा तुम्हाला एनिथिंग कोणतीही क्रेविंग होत असेल तर ती तुमची कमी होते आणि दालचिनीचं पाणी देखील तुम्हाला रात्रभरामध्ये झोपेत देखील तुम्हाला फॅट बर्निंगला मदत करेल. तर यापैकी कोणताही ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. रात्री झोपण्याच्या आधी घ्या किंवा जर मध्ये आधी तुम्हाला भूक लागली तर अशा पद्धतीचं ड्रिंक घेणं बेटर राहील. आता सेक्शन 5, फ्लॅट बेलीसाठी डिजिटल डिटॉक्स. मोबाईलवरती रील्स पाहत झोपणं म्हणजेच पोट वाढवणारी सवय. तुम्हाला झोपण्याआधी किमान 30 मिनिट मोबाईल बाजूला ठेवायचा आहे. झोपताना कंटिन्यू मोबाईल बघत बसायचं नाहीये. लवकर झोपायचं आहे. 10:30-11च्या आत तुम्ही झोपला पाहिजे. हलकंसं स्ट्रेचिंग करा, डीप ब्रिदिंग करा, स्ट्रेस बॉडीतला कमी करण्याचा प्रयत्न करा. झोपताना जेवढं तुमचं माइंड स्ट्रेस फ्री राहील तेवढं तुमच्या बॉडीमध्ये तुम्हाला लवकरात लवकर हेल्प करेल की तुमचं डायजेशन चांगलं होतं, तुमचं शरीर अगदी व्यवस्थित काम करतं जर तुम्ही स्ट्रेस फ्री असाल तर. या उलट जर स्ट्रेस तुमच्या बॉडीमध्ये वाढला तर कोर्टिसोल नावाचा जो हॉर्मोन आहे तो वाढतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला भूक लागते, चरबी वाढण्याच्या समस्या, वजन वाढ या सगळ्या गोष्टी जाणवतात. आणि रात्री जर लेट नाईटपर्यंत तुम्ही जागत राहिला तर आपल्या बॉडीमध्ये जो घ्रेलिन नावाचा हॉर्मोन आहे तो ॲक्टिव्ह होतो आणि मग रात्री खूप उशिरापर्यंत तुम्ही कधी जागला असेल तर तुमच्या लक्षात येईल, तुम्ही कितीही पोटभर डिनर केला असेल तरी देखील तुम्हाला भूक लागते, असं वाटतं की काहीतरी खावं, पोटात आग पडल्यासारखं होतं. हे जर तुम्हाला टाळायचं असेल तर तुम्ही लवकर झोपलं पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचे हॉर्मोन्स बॉडीमध्ये ॲक्टिव्ह होणार नाहीत आणि अजिबात एक्स्ट्राचं काही खाण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे स्ट्रेस कमी is equal to belly fat कमी. आता आपला पुढचा सेक्शन नंबर 6, झोप is equal to flat बेलीचा secret. होय, तुम्हाला मी नेहमी सांगत असते, झोप जर तुम्हाला पुरेशी नसेल तर स्ट्रेस वाढतो. त्यामुळे डेली तुमची 7 ते 8 तासांची झोप झालीच पाहिजे, जी तुमच्या बॉडीला संपूर्ण कार्य व्यवस्थित करण्यासाठी मदत करते. तर रात्री 10:30 ते 11 पर्यंत झोपण्याची सवय लावा. चांगली झोप is equal to hormones balance. म्हणजे जर तुम्हाला चांगली झोप असेल तर तुमचे हॉर्मोन्स देखील बॅलन्स राहतात आणि त्यामुळे तुम्हाला मदत होते वेट लॉस करायला. यानंतर आपला पुढचा सेक्शन तो म्हणजे सेक्शन नंबर 7. याच्यामध्ये रात्रीच्या कॉमन मिस्टेक्स मी तुम्हाला सांगणार आहे. रात्रीच्या वेळी नेमक्या कोणत्या चुका आपल्याकडून घडतात आणि ज्याच्यामुळे आपलं वजन स्टक होतं किंवा आपलं बेली फॅट खूप वाढतं, आपली फॅट बर्निंगची प्रोसेस स्लो होते. तर त्या चुका जर तुम्ही बंद केल्या तर माझ्या मैत्रिणींनो तुम्हाला सांगते, तुमची बेली फॅट अजिबात वाढणार नाही. फक्त तुम्ही नॉर्मल डाएट प्लॅन एखादा फॉलो करा, त्याच्यासोबत रात्रीचं रुटीन व्यवस्थित फॉलो करा. चॅनलवरती बरेच व्हिडिओ आहेत जे फ्री आहेत, अगदी तुम्ही ते फ्रीमध्ये जाऊन चेक करा आणि ते सगळं रुटीन व्यवस्थित फॉलो करा. लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील आणि चॅनलवरती व्हिडिओज देखील अवेलेबल आहेत. तर डाएट प्लॅनचा तुम्ही 30 डेजचं चॅलेंज घ्या आणि मस्तपैकी 30 डेजचा डाएट प्लॅन फॉलो करा, त्याच्यासोबत व्यवस्थित रुटीन फॉलो करा, जेवणाच्या वेळा पाळा, टायमिंग फॉलो करा. बघा तुमचं वेट अगदी झटपट कमी होईल आणि बेली फॅट देखील आपोआपच कमी होईल, बिलकुल बेली फॅट वाढणार नाही. चला तर मग आता वळूयात आपल्या सेक्शन नंबर 7 कडे. मिस्टेक्स कोणत्या? सगळ्यात पहिली महत्वाची मिस्टेक म्हणजे उशिरा जेवण. आपल्या बायकांचं काय असतं, सगळ्या घरादाराला आपण जेवण घालतो आणि त्यानंतर आपण 9:30, 10, 11 वाजता आपण स्वतः जेवण करतो. याच्यामुळे काय होतं, आपलं संपूर्ण डायजेशन बॉडीचं बिघडतं, मेटाबॉलिझम स्लो होतं आणि मग काय होतं, फॅट साठणारच आहे. मग उशीर झाल्यानंतर आपण कितीही कमी खाल्लं, अगदी मी थोडंसंच खाते, मी काही खूप खात नाही असं जरी तुम्ही म्हटलं तरी देखील तुमची फॅट साठते, कारण जेवणाला तुम्हाला ऑलरेडी लेट झालेलं असतं. त्यानंतर तुम्ही अजिबात वॉक वगैरे घेणार नाही, लगेच तुम्ही झोपणार आणि मग सगळी फॅट साठते आणि फॅट साठायला जी सुरुवात होते ती इथूनच होते. त्यामुळं लवकरच सगळ्यांसोबत जेवणाचा प्रयत्न करा. जर तुम्हाला तुमचं वजन मेंटेन ठेवायचं असेल, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स आणायचा असेल तर लवकर जेवण करणं खूप जास्त गरजेचं आहे. यानंतर सेकंड मिस्टेक म्हणजे टीव्ही पाहत जेवणं. टीव्ही पाहत जेवल्यामुळे काय होतं, आपलं सगळं लक्ष त्या टीव्हीकडे असतं, ज्याच्यामुळे काय होतं, आपण जेवणाच्या ताटामध्ये काय गोष्टी घेतल्यात, किती गोष्टी घेतल्यात, पोर्शन किती घेतलेलं आहे, या सगळ्या गोष्टींकडे आपलं लक्षच नसतं. यामुळे काय होतं, जे आपण घेतलेलं असतं पुरेसं अन्न ते आपलं खाऊन देखील होतं, तरी देखील टीव्हीचा आपला जो कार्यक्रम आहे तो जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपण अजून वाढून घेतो आणि अजून खातच राहतो, ज्याच्यामुळे पोर्शन कंट्रोल तर कुठेच होत नाही. एक्स्ट्राच्या कॅलरी इंटेक केल्या जातात आणि रात्रीच्या वेळी जर अशा एक्स्ट्राच्या कॅलरी तुम्ही घ्याल तर तुमची चरबी का नाही वाढणार. म्हणून ही मिस्टेक तर अगदी तुम्हाला टाळलीच पाहिजे.
तुम्ही पटकन जे घेतलंय ना तेवढं पुरेसं जेवण करून घ्या, मग तुम्हाला काय टीव्ही बघायचा ते दिवसभर पाहत बसा. यानंतर नेक्स्ट म्हणजे गोड खाण्याची सवय. आता जेवण झालं की लगेचच मला काहीतरी गोड खायचं असतं. मग मी जी मिठाई दिसेल, जी बिस्किट दिसेल, जे काही मला चॉकलेट्स वगैरे कॅडबरी दिसेल ते मी पटकन खाऊन घेते. रात्रीच्या वेळी गोड आपण जे खातो त्याच्यामुळे फॅट स्टोरेज होतं बॉडीमध्ये. रात्रीच्या वेळी आपलं ऑलरेडी डायजेशन खूप स्लो असतं आणि अशा गोष्टी आपल्याला पचत नाहीत. गोड खायचंच असेल एखादा गुळाचा खडा खावा किंवा एखादा लाडू वगैरे घरात बनवून ठेवला असेल जो गुळापासून बनलेला असेल, शेंगदाण्याचा झाला, तिळाचा झाला किंवा आणखीन कोणता ड्रायफ्रूटचा लाडू जरी एखादा खाल्ला तरी चालणार आहे किंवा खजूर वगैरे एखादा खावा. अशा हेल्दी गोष्टी खाल्ल्या तर त्याने फारसा काही फरक पडणार नाही, पण अशा साखरेपासून बनलेल्या गोष्टी खाणं टाळा. आणि शेवटची आपली मिस्टेक म्हणजे उशिरा झोपणं. अर्थातच कितीही चांगला अन्न घेतलं, कितीही चांगला आहार घेतला, पण जर झोप बॉडीला नसेल, झोप खूप लेट असेल तर लेट नाईट तुम्ही जागाल तर तुम्हाला स्ट्रेस वाढतो, पुन्हा एकदा मग क्रेविंग्ज होतात आणि काहीतरी आपल्याकडून खाल्लं जातं. त्यामुळे लवकरात लवकर झोपण्याचा प्रयत्न करा. या 4 चुका जर तुम्ही बंद केल्या तर पोट बघा तुमचं आपोआपच कमी व्हायला सुरुवात होईल. आता आपला शेवटचा सेक्शन नंबर 8, तर तुम्ही 21 ते 30 दिवसांपर्यंत फॉलो केलात तर पोटाची सूज कमी होईल, संपूर्ण शरीरामधलं ब्लॉटिंग असेल, शरीरावरती आलेलं सूजन असेल तर ती कमी होईल, डायजेशन चांगलं सुधारेल, झोप चांगली सुधारेल, झोप तुम्हाला चांगली लागायला सुरुवात होईल. यासोबतच तुमची 2 ते 4 इंचपर्यंत बेली देखील कमी होईल, म्हणजे कमरेचा जो भाग आहे तो तुमचा 2 ते 4 इंचापर्यंत कमी होऊ शकतो. आता प्रत्येकाच्या बॉडी टाईपनुसार कमी जास्त इकडे तिकडे होईल, पण कमी 100% होणार आहे. फ्लॅट बेली म्हणजे मॅजिक नाही तर ती सवय आहे. तुमच्या सवयींवरती तुमची बेली फ्लॅट होणार किती फुगणार हे डिपेंड असतं. त्यामुळे तुमच्या सवयी बदला, रात्रीचं रुटीन व्यवस्थित ठेवा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. म्हणूनच मैत्रिणींनो, मी नेहमी म्हणत असते, रात्रीच्या सवयी बदलल्या तर सकाळचा आरसा बदलतो. त्यामुळे स्वतःला आरशामध्ये पाहिल्यानंतर आता अजिबात कॉन्फिडंट तुमचा लूज होणार नाही, अगदी तुम्ही कॉन्फिडंटच फील करणार आहात. आणि या कॉन्फिडन्ससाठी तुम्हाला आहे 21 ते 30 दिवसांचं चॅलेंज घ्यायचं आहे. आणि हे चॅलेंज घेण्यासाठी जर तुम्ही तयार असाल तर आत्ताच मला कमेंट करा, येस चॅलेंज एक्सेप्टेड. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि त्यासोबतच शेअर करा तुमच्या महिला मैत्रिणींसोबत. आणि त्यासोबतच तुम्हाला जर फ्लॅट बेली नाईट रुटीनचा PDF हवा असेल तर कमेंट करा फ्लॅट बेली, PDF मी तुम्हाला सेंड करेन. चला तर मग पुन्हा भेटूयात. सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच हेल्थ रिलेटेड कॉन्टेंटसाठी, कारण ते अगदी फ्री आहे. त्यासोबतच पुन्हा भेटूयात अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा आणि फिट राहा. बाय फ्रेंड्स, धन्यवाद.